ठाकरेंच्या खासदाराला केंद्रीय मंत्री अमित शहांनी फोन केल्याचं समोर आलंय. ठाकरेंचे हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांना अमित शहांनी फोन केला आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात.
उन्होंने अपनी
तसेच हा कितवा वाढदिवस साजरा करत आहात असं आपुलकीने विचारणा केली. त्यामुळे राजकीय वर्तुळात आता उलटसुलट चर्चांना उधाण आलंय.
नमस्कार सर, जय हिंद.
जन्मदिन की शुभकामनाएं।
जी जी, thank you sir, thank you, thank you very much.
कितने साल के हो गए?
<laughs> Sir 54 लग गया, 54.
चले, बहुत बहुत शुभकामनाएं भैया।
<laughs> जी thank you sir, thank you, thank you दादा, thank you.
Amit Shah.
Baramati शहरातील खंडोबानगर परिसरात दुर्दैवी घटना घडली आहे आणि आचार्य कुटुंबातील अपघातामध्ये दोन मुलींसह वडील ओंकार आचार्य यांचा देखील मृत्यू झाला. या धक्क्याने ओंकार यांचे वडील राजेंद्र आचार्य यांचं काल दुःखद निधन झालं. याची प्रशासनाने गंभीर दखल घेतली असून आज प्रांत अधिकारी श्री वैभव नावडकर, मुख्याधिकारी पंकज भुसे, पोलीस निरीक्षक विलास नाळे, वाहतूक पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांची बैठक झाल्यानंतर उद्यापासून महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात येणार असल्याचं प्रांताधिकारी श्री वैभव नावडकर यांनी सांगितलंय.
परवा दिवशी जी दुर्दैवी घटना घडली त्यानंतर बारामतीतल्या जनमानसाचे भावना फार तीव्र आहेत आणि आम्ही पण त्या दिवशीपासूनच परत नंतर काय नेमकं करायचं या अनुषंगाने आम्ही सुद्धा ॲडिशनल SP साहेब, मी, डेप्युटी RTO यांनी चर्चा सुरू केली होती. काल सुद्धा खंडोबानगर तिथे चौकात रास्ता रोको झालं होतं. त्या रास्ता रोकोच्या वेळी सुद्धा त्यांच्या तिथल्या मागण्या ज्या होत्या स्पीड ब्रेकरच्या त्या आपण पूर्ण केल्यातच, परंतु आज सुद्धा आम्हाला काही निवेदनं आलेली आहेत आणि तिथे सुद्धा लोकांची निवेदनं, वेगवेगळ्या ठिकाणच्या लोकांची वेगवेगळ्या समस्या आहेत ट्रॅफिकच्या अनुषंगाने. तर त्या बाबतीत सुद्धा काल संध्याकाळी DCM ऑफिसकडनं सुद्धा आमची एक VC होती. त्या VC मध्ये DCM सरांचे सचिव राजेश देशमुख सरांनी सुद्धा या बाबतीत आम्हाला विचारणा केली आणि जे काही पुण्यातल्या नवले ब्रिजच्या ठिकाणी पण जी समस्या होती अपघातांची, त्या अनुषंगाने तिथे सेव्ह लाईफ फाउंडेशन म्हणून एक आहे संस्था, जी की ह्या समस्यांवर.